नमस्कार शेळीपालक मित्रांनो, आजचा आपण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ बनवतो आहे. थोड्या माहिती आहे या व्हिडिओमध्ये. तर हे जे तुम्हाला समोर साहित्य दिसतं आहे याला स्पेकुलम म्हटलं जातं. हे शेळ्यांच्या योनीमध्ये टाकण्याचं एक इन्स्ट्रुमेंट आहे, जे ए आय करतात, ट्यूब भरतात शेळ्यांना ट्यूब, ते लोक पण याचा वापर करतात. आम्ही पण त्यासाठी घेतलं होतं, पण याचा यावेळी आम्ही जरा एक वेगळा वापर करतो आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. हे असं आतमध्ये टाकायचं असतं आणि असं उघडण्यात येतं. मग याच्यातून थोडी आपल्याला आतला गर्भाशयाचं तोंड वगैरे दिसण्यास मदत होते. आणि याच्यात लाईट लावलेला असतो वरती आपल्या कपाळाला, त्यातून आपल्याला पाहता येतं. तर हा होता स्पेकुलम. त्यानंतर हा आपल्याकडे चिमटा आहे, याच्यात आपण टॅबलेट वगैरे काही ना काही कापूस वगैरे पकडण्यासाठी वापरतो. आणि हे जरा आम्ही स्पिरिट घेतलं आहे, थोडं स्पिरिट आहे याच्यात, जे स्वच्छता मेंटेन करण्यासाठी. आणि ह्या काही गोळ्या आहेत, त्या गोळ्या आपण वापरतो आहे. गोळीचं नाव आहे ओरीप्रिम वेट बोलस. ही गोळी आहे आपल्याकडे, तुम्ही पाहू शकता. मी व्हिडिओ स्टॉप केला त्यासाठी. ही गोळी, या गोळी आपण काय करतो, शेळ्या जनल्या आहेत, आता आमच्याकडे शेळ्या सगळ्या जनत आहेत, तर शेळी जनली की तिच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक गोळी आणि तिसऱ्या दिवशी एक गोळी या स्पेकुलमच्या सहाय्याने आम्ही ते शेळ्यांच्या गर्भाशयात सोडतो. यामुळे आम्ही हा ही मेथड आम्ही आधी काही शेळ्यांवर वापरून पाहिली, तर शेळ्या खूप लवकर माझावर वगैरे आल्या, त्यामुळे याचा खूप फायदा होतो आहे. पुढील व्हिडिओत मी तुम्हाला, म्हणजे याच व्हिडिओमध्ये कंटिन्युअसमध्ये मी तुम्हाला हे आम्ही कसं वापरतो, कशी गोळी ठेवली जाते ते दाखवेल. व्यालेल्या शेळ्यांच्या गर्भाशयात आपण गर्भाशय क्लीन करण्यासाठी, साफ करण्यासाठी गोळ्या ठेवतो, तर त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. हा स्पेकुलम आहे, याला आपण आधी गरम पाण्यात व स्पिरिटने निर्जंतुक केलेला आहे. त्यानंतर या गोळ्या आहेत, यांना आपण हात लावत नाही, फक्त ही ओरीप्रिमची गोळी आहे, चिमट्यात धरूनच आपण मध्ये सोडत असतो. ही गोळी आहे. शेळ्या ज्या शेळ्या काल व्यालेल्या आहेत त्या शेळ्यांच्या दुसऱ्या दिवशी व्याल्या, म्हणजे जनल्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही हे गोळे सोडतो. तर याचा आम्ही माग प्रयोग करून पाहिला आहे, चांगला रिझल्ट येतो, लवकर शेळ्या माझावर येण्यासाठी मदत होते. तर आपण हे पाहू. हे बघ मित्रांनो, पहिले जो जो शेळी पकडणार आहे त्याने त्याच्या पायाच्या आत शेळीची मान टाकायची आणि मागचे दोघे पाय आपल्या हाताने उचलायचे. धर टाका ते, अशा प्रकारे पाय टाकायचे आणि दो दोघं पाय मागून उचलायचे आणि उचलली गेली. एक जणाने शेपटी वरती करायची आहे आणि स्पेकुलम टाकायचा आहे मध्ये.
देखा म्हणजे तटिंगच.
कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपण लगेच अशी गोळी सोडायची आहे, ती गोळी ऑटोमॅटिक आत जाते. थोडी जात असेल तर थोडासा पुश करायची गरज पडते, थोडासा धक्का दिला की गोळी जाते. घे गं. बस, हे काढलंय, झालं, सोड. अशा प्रकारे आम्ही गोळ्या सोडतो. या बकऱ्या दोघंही बकऱ्या काल जनलेल्या आहे आणि आज त्यांच्या इथं आपण या गोळ्या सोडलेल्या आहे. मागं पण आम्ही हा प्रयोग केला होता, त्यामुळे शेळ्या लवकर माझावर पण येतात आणि गर्भाशय लवकर साफ होण्यास मदत होते. हे बघा मित्रांनो, आपण असं आधी तिला वरती करतो. हां करा ना. त्यानंतर
शिफ्ट.
हे तिचं जे याचा स्पेकुलम आळवा करून असा घातला जातो आणि त्यात तो थोडासा ओपन करायचा आणि ती गोळी
पडका गई.
ती गोळी आत गेली अशा प्रकारे. आणि तो स्पेकुलम काढून घ्यायचा आहे. थोडा वेळ शेळी धरायची आणि सोडायची. बस, ही प्रोसिजर आहे मित्रांनो. धन्यवाद.